नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्राईम टाइम महाराष्ट्रावरती. तुम्हाला एक महत्त्वाचं ट्विट मी वाचून दाखवतोय जे अजित पवारांनी केलंय 21 जुलै 2025 रोजी. इथूनच आपला जो विषय आहे तो आपण सुरुवात करूया. तो ट्विट मी वाचतो. काल लातूरमध्ये घडलेल्या अत्यंत गंभीर आणि निषेधार्ह घटनेच्या पार्श्वभूमीवर मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांना त्यांच्या पदाचा त्वरित राजीनामा द्यायच्या स्पष्ट सूचना दिल्या आहेत. पक्षाच्या मूल्यांच्या विरोधात जाऊन केले जाणारे वर्तन कोणत्याही स्थितीत स्वीकारले जाणार नाही, यासाठी हा कठोर निर्णय घेतलाय. हे होतं अजितदादांचं ट्विट मागच्या महिन्यातलं. आणि आता कालची तारीख 13 ऑगस्ट 2025, अजित पवारांच्या राष्ट्रवादीने त्यांच्या अधिकृत पेजवरून केलेलं हे ट्विट आहे, ते मी आता तुम्हाला सांगतोय. तो तुमच्या स्क्रीनवरती दिसतच असणार आहे. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सरचिटणीसपदी माननीय श्री सूरज चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पक्षाच्या वाढीसाठी व पक्षाची ध्येय धोरणे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी माननीय चव्हाण यांना शुभेच्छा. दोन ट्विट तुमच्या समोर मी मांडले, ज्यात अजितदादांचं ट्विट आहे की त्या सूरज चव्हाण यांना पदावरून काढण्यात येत आहे, त्यांचा राजीनामा मागितलाय. आणि दुसरं ट्विट आहे जे कालचंच आहे, त्यामध्ये सूरज चव्हाण यांची पदोन्नती झाली आहे. ज्या सूरज चव्हाण यांची छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्षांना मारहाण केल्याप्रकरणी पक्षातून हकालपट्टी करण्यात आली होती, त्याच चव्हाणांची आता प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता या एका घटनेने अजितदादांचा पक्ष जो आहे तो पुन्हा एकदा विरोधकांच्या रडारवर आलाय. नेमकं काय घडलेलं अगोदर आणि आता या प्रकरणात विरोधकांची आणि स्वतः अजितदादांच्या राष्ट्रवादीची नक्की काय भूमिका आहे, आणि असं देखील म्हटलं जात आहे की या एका प्रकरणावरून दादांच्या पक्षामध्ये दोन गट पडलेले आहेत. ते दोन गट कोणते पडलेले आहेत यावरती रोहित पवारांनी स्वतः काय म्हटले हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दरम्यान चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाटगे यांना करण्यात आलेल्या मारहाण प्रकरणावरून सूरज चव्हाण यांच्यावर चौफेर टीका झाली होती. सूरज चव्हाण यांनी पक्षाच्या इतर कार्यकर्त्यांसह छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना अमानुष मारहाण केली होती. आणि झालं असं होतं, या संदर्भात नीट सविस्तर मी तुम्हाला सांगतो. पावसाळी अधिवेशन सुरू होतं. विधानसभेमध्ये मोबाईलवर रमी खेळणारे तत्कालीन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात अनेक ठिकाणी मग आंदोलनं झाली. दरम्यान लातूरमध्ये कार्यकर्त्या संवाद कार्यक्रमानिमित्त आलेल्या प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंच्या कार्यक्रमात छावा या संघटनेचे पदाधिकारी पोचले. छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे यांनी कृषी मंत्र्यांचा राजीनामा मागितला आणि तटकरे यांच्या समोर पत्ते फेकले. यावेळी चिडलेल्या सूरज चव्हाण यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना घेऊन विजय घाडगे यांना मारहाण केली, कारण की त्यांनी त्यांचे जे नेते आहेत सुनील तटकरे यांच्यासमोर ते त्यांचं म्हणणं मांडताना पत्ते फेकलेले. आता विजय घाडगे यांना कोपऱ्यापासून लाता बुक्क्यापर्यंत मारहाण करण्यात आली. त्यानंतर सूरज चव्हाण यांच्यावर कारवाई होऊन त्यांची राष्ट्रवादीच्या युवक प्रदेशाध्यक्ष पदावरून हकालपट्टी देखील करण्यात आली. आता या घटनेनंतर सूरज चव्हाण यांच्यावर गुन्हा देखील दाखल झाला. तसेच ते काही दिवस फरार देखील होते. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सूरज चव्हाण यांची पक्षातून हकालपट्टी केली होती आणि तो जो ट्विट आहे तो मगाशी मी तुम्हाला सुरुवातीलाच वाचून दाखवला, तो ट्विट केलेला. कायद्याला हातात घेणाऱ्यांवर कोणतीही हयगय केली जाणार नाही असा संदेश देणाऱ्या अजित पवार यांच्याच पक्षाने लगेच काही दिवसांमध्ये सूरज चव्हाण यांना आपल्या पक्षात स्थान दिलं आणि ते स्थान फक्त दिलं नाही तर पदोन्नती झाली त्यांची. महत्वाचं म्हणजे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, मंत्री छगन भुजबळ, अदिती तटकरे, नवाब मलिक, समीर भुजबळ यांच्या उपस्थितीत सूरज चव्हाण यांना नियुक्तीचं पत्र देण्यात आलं. आता या प्रकरणावर सामाजिक नेत्या अंजली दमानिया यांनी ट्विट करत संताप व्यक्त केलाय. त्यांनी म्हटलंय, युवक प्रदेशाध्यक्ष पदावरून आता थेट पक्षाचे सरचिटणीस पद या छावा संघटनेच्या नाकावर टिच्चून राष्ट्रवादी पक्षाने सूरज चव्हाण यांना प्रमोशन दिले. आता महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सरचिटणीसपदी सूरज चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हेच का महाराष्ट्राचे गुड गव्हर्नन्स, हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. आणि मारामाऱ्या करणाऱ्या माणसाला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री त्यांच्या पक्षाचे सरचिटणीस बनवतायत, छान. पण कमालीची बाब म्हणजे अगदी 2 आठवड्यापूर्वी मी केलेल्या मानहानीच्या दाव्यात याच राष्ट्रवादी पक्षाने सूरज चव्हाण हे आमचे पदाधिकारी नाहीयेत, ते कार्यालयात येत नाही असे कोर्टाला लिहून दिलं होतं. याचा फोटो देखील अंजली दमानिया यांनी ट्विटमध्ये एक मांडलेला आहे. हे ट्विट लिहिताना त्यांनी तो फोटो देखील टाकलेला आहे, तो तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. पुढे त्यांनी प्रश्न देखील विचारला ट्विट कंटिन्यू करत की मग असे अचानक काय झालंय, काही महिन्यांपूर्वी याच पक्षाने जनसन्मान यात्रा देखील काढली होती, दिसला का यांचा जनसन्मान, क्वेश्चन मार्क. म्हणजे अंजली दमानिया यांनी हा जो प्रकरण घडलेला आहे त्यावरती पुन्हा एकदा पदोन्नती झाल्याने हे संपूर्ण त्यांचं मत जे आहे ते मांडलं. आता त्यांच्या खुलास्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी देखील चांगलाच टोला लगावला. लातूरमध्ये केलेल्या गुंडागिरी प्रकरणी पदाधिकाऱ्याचा राजीनामा घेण्याचा अजितदादांचा निर्णय योग्यच होता, परंतु महिनाभराच्या आतच त्या वादग्रस्त पदाधिकाऱ्याचे प्रमोशन केले जात असेल तर याला काय म्हणायचं? अजितदादांच्या पक्षात 2 गट असून दुसरा भाजपप्रेमी गट जाणून बुजून अजितदादांची प्रतिमा खराब करण्यासाठी कार्यरत असतो.
शब्दाला पक्का या अजितदादांच्या प्रतिमेला धक्का देण्यासाठी कालची वादग्रस्त नियुक्ती केली गेली आहे अशी चर्चा आहे. मारहाण करताना फ्रॅक्चर झालेल्या हातावरील प्लास्टरचा पट्टा निघण्याच्या आतच प्रमोशन केलं. नियुक्ती करणाऱ्याच्या हिमतीला दाद द्यावी लागेल. आता या संपूर्ण घटनेवर विजय घाडगे यांनी देखील त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. आपण आतापर्यंत रोहित पवारांचं ट्विट ऐकलं, ते काय म्हणाले वाचलं, सोबतच अंजली दमानिया यांचं देखील ट्विट आपण पाहिलं. आता घाडगे देखील म्हणाले की मला झालेल्या मारहाणीला अवघा एक महिनाही झाला नसताना सूरज चव्हाण यांना अशा पद्धतीने प्रमोशन देणे योग्य आहे का? अशी मारहाण करणाऱ्याला पक्षात स्थान नाहीये असं अजित पवारांनी म्हटलं होतं. मग अजित पवारांच्या भूमिकेला डावलून सुनील तटकरे यांनी सूरज चव्हाण यांचे केलेले पुनर्वसन हे आहे का, असे अनेक प्रश्न आता निर्माण होत आहेत. सुनील तटकरे यांना येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये फिरताना नक्कीच छावा विरोध करेल असे संतप्त मत छावाचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांनी व्यक्त केले. जसं आपल्याला माहिती आहे, विजयकुमार घाडगे यांनी हे जेव्हा त्यांना मारहाण झालेली तेव्हा अजित पवारांकडे त्यांचे जे एक जी तक्रार होती ती त्यांनी नेलेली, अजितदादांकडे ॲम्ब्युलन्समधून ते गेलेले, ते व्हिडिओज देखील आपण बातम्यांमध्ये पाहिलेत. आता या संपूर्ण प्रकरणात पदोन्नती देऊन पुनर्वसन करणाऱ्या अजितदादांच्या पक्षाकडे खरंच कर्तव्यनिष्ठ कार्यकर्ते उरले नाहीयेत का, हा प्रश्न सातत्याने विरोधकांकडून विचारला जातोय. रोहित पवारांनी ट्विट केल्यानुसार आता राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडलेत असं देखील म्हटलंय. एक भाजप प्रेमी जो दादांची प्रतिमा मलिन करतायत तसा गट आणि एक स्वतः अजितदादांचा गट. आता राजकीय विश्लेषकांनुसार रोहित पवारांचा रोख हा सुनील तटकरे यांच्याकडे असल्याचं म्हटलं जात आहे, कारण जेव्हा अमित शाह रायगड दौऱ्यावर होते तेव्हा देखील सुनील तटकरे यांच्याकडे खास ते स्नेहभोजनासाठी गेले होते. तटकरे यांच्या भाजप नेत्यांच्या जवळीकतेमुळे रोहित पवारांनी हा प्रश्न निर्माण केल्याचा आता राजकीय वर्तुळात चर्चा आहे. आता हा जो निर्णय झालाय तो खरंच अजितदादांना माहीत नसणार का की त्यांच्या पक्षामध्ये अशी अशी पदोन्नती झाली, ज्यामध्ये त्यांनी स्वतः एका पदाधिकाऱ्याला त्यांनी राजीनामा देण्यासाठी सांगितलेलं, त्याचीच पदोन्नती झाली आहे, की अजितदादांनी यात काहीच न बोलणं, फक्त आणि फक्त अगोदर चव्हाण यांना पक्षातून काढण्याचा निर्णय जो घेतलेला त्या शब्दाला घेऊन कोणी टार्गेट करू नये म्हणून यावर आता चुप्पी साधले, हा प्रश्न देखील आहेच. आणि हा विषय त्यांना माहीत नसणं, अजित पवारांना स्वतःच्या पक्षात काय होतंय हे माहीत नसणं थोडं कठीणच वाटतंय. तुम्हाला काय वाटतं, तटकरेंच्या उपस्थितीत झालेल्या या निर्णयाने रोहित पवारांच्या म्हणण्यानुसार खरंच दादांच्या पक्षामध्ये दोन गट पडलेत का, आणि दादांना ही पदोन्नती माहीतच नसेल का, हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.